जय श्रीमान नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टू वेणुगोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा गीतेचा मराठी भावार्थ अध्याय अठरा मोक्ष संन्यास योग श्लोक एकोणपन्नासावासक्त बुद्धी ही सर्वत्र जितात्मा वेगतस्प्रहः नैष्कर्म्यसिद्धिं परमां सन्यासेन अधिगच्छति वोम गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना मोक्ष संन्यास योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना जर कोणी कोणत्याही आणि सर्व इच्छांपासून मुक्त असेल सर्व फळांच्या इच्छेचा त्याग केला असेल मनावर ताबा ठेवला असेल मी करता आहे असा विचार करत नसेल आणि फळांचा त्याग करण्याच्या भावनेने प्रत्येक कृती करत असेल त्याला नक्कीच सर्वोच्च पूर्णता आणि ध्यान किंवा ध्यानाची सर्वोच्च स्थिती प्राप्त होईल असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा हे स्पष्ट करत आहेत की ज्ञानाच्या सर्वोच्च अवस्थेचे फळ हीच ध्यानाची सर्वोच्च अवस्था आहे आणि अशी परमपूर्णता आणि ध्यानाची सर्वोच्च अवस्था प्राप्त करण्यासाठी ते काही सोप्या चरणांचे पालन करत आहेत म्हणून निकालावर लक्ष न देता मनावर नियंत्रण ठेवून मी करता आहे या अहंकाराचा त्याग करून परिणामांची अपेक्षा न ठेवता प्रत्येक कार्य करून श्रीमंत नारायण यांची उपासना म्हणून प्रत्येक कार्य करून केवळ श्रीमंत नारायण यांची प्राप्ती हेच आपल्या जीवनाचे ध्येय बनवूया आणि केवळ श्रीमंत नारायण यांचाच आश्रय घेऊया श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द आपण जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया असक्त सर्वत्र जितात्मा ुद्धिता विगत स्प्रो पार्मद्भवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तर मध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करीशे तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करेन हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमद नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमंत नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे hey श्रीमनारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमद नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमद नारायणा वचनं तव श्रीमद नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन असक्तबुद्धिः सर्वत्र जितात्मा विगतस्पृहः नैष्कर्म्यसिद्धिं परमां सन्यासेन अधिगच्छति असक्तबुद्धिः सर्वत्र जितात्मा विगतस्पृहः नैष्कर्म्यसिद्धिं परमां सन्न्यासेनाधिगच्छति